चला, साईज मस्त आहे बाई, ही बघ साईज कडक आहे ही. पाग मारलेला ना, पाग मध्ये असं काम पच्चीस केलाय, खतरनाक
दात बघ इथं.
खतरनाक. दात बघा भाई, खतरनाक एकदम. डोमा बघा जिवंत, खतरनाक. एकरू भेटलाय, फेल नाही.
बाबा कसला मोठा आहे बघ.
नमस्कार मंडळी, मी Hiten Thakur तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Hiten Thakur vlogs YouTube channel होते आणि आजच्या एका धमाकेदार फिशिंगच्या व्लॉग मध्ये. तर मंडळी आता आपण आलोय करंजी जेटीवर. असं झालेलो, काही असा प्लॅन नव्हता व्हिडिओ व्हिडिओचा, पण ही आपली मित्र दुर्वेश आणि अजून आपला एक मित्र आहे, तो गरवतो आणि काय भेटलाय दाखव दाखव.
काय करशील आता? बावळो. अरे लय मोठा आहे, थांब बघ.
बोट चांगला आहे, जेवणापुरता होते बस झाला ना.
अरे ते ते नाही ते भाईयांना चुतिया बनवते, ते हजार रुपयाला विकून येते चार पट्ट्यावर.
अभी मैं गाली नहीं दे सकता, फैमिली फैमिली देखती है, वरना मैं ऐसे ऐसे गाली दूं, ऐसे ऐसे गाली दूं ना, जिंदगी भर याद रखें ये।
नहीं, गाली नहीं देना। फैमिली देख।
बघ तू,
हजार रुपयाला ये काय हो.
भाईयांना चुतिया बनवतोय हे बाबलू,
हे बघा किती जण आले मच्छी पकडायला.
भाईयांना चुतिया बनवतोय.
असते चालतंय आरामात. हे बघा, पाग मारलेला ना, पाग मध्ये असं काम पच्चीस केलाय.
आता बघू शकता तुम्ही लोकेशन कसं आहे, मस्त लोकेशन आहे बघा.
काय भेटलाय काय? आताच चालू केलं कधीपासून?
सोमा हा
पहिलाच पाग मारला यो, खतरनाक. तिकडं म्हणजे गरवाला खतरनाक.
हे दाखव एक दोन कसं दिसतं फिश टँकेन टाकायला.
हे बघा सोना.
मांग एक दोन येते फिश टँकेन टाकायला.
हो एक दोन फिश. ए दादा एक दोन दे फिश टँक टाकायला, बोल पैसे दे.
फिश टँक फिश टँकेन टाकायला.
ते घेऊन जाता आता.
<laughs>
नाही
काय रात्री काय यांना काय समजतंय?
नाही, आम्हाला माहिती
मग होय.
हाय जिवंत.
नाही नाही नाही, मेलाय तो, मेला मेला मेला.
नाही. हा इथं ऑक्सिजन द्यावा लागेल.
सगळी जण मस्तपैकी गरवाला आले ना, कोणला नि कोणला काय लागतंय ना, लागतच आहे ना.
हा. ब- लागतंय, लागणारच.
आणि आपल्याला गरवण्यापेक्षा जास्त बघायला मजा येते.
आता मजा येते.
काय लागलाय दादा मोठा? आता झालास? दोघं दादा आत्ता झालं, बघूया काय लागते. वरतू आपला एक दादूचा आवऱ्याचा दादूस आहे, त्याला बघू. आणि आता परत एकदा पाग मारू. ते पागन काय लागते?
चॅनल नाव आहे, चॅनल नाव
चॅनलचं नाव Hiten Thakur vlogs.
ते ऑटोमॅटिक टीव्ही लावलास ना काय ऑटोमॅटिक त्याचे ब्लॉक चालू.
चला आता आपला मित्र परत एकदा सज्ज होतोय पाग मारायला. जास्त पुढे नाही जाऊ शकत आपण.
हा, आता बरोबर बसलेला आहे.
चला परफेक्ट, एकदम परफेक्ट ना का?
परफेक्ट, हो परफेक्ट.
बघूया काय भेटते आता. पूर्ण खाली जाऊन देतोय का तो?
बसला पाहिजे ना खाली. बसवतो तू काही.
काय जास्त काय भेटते आता आपल्याला पावसान?
जास्त ढोमी आणि चिवणी, दुसरा काय नाही.
डोमी आणि चिवणीच जास्त लागते.
गेले. एक हा एकरू आहे, एकरू आहे, एकरू आहे
नाही नाही फेल नाही, एकरू भेटलाय, फेल नाही.
ए, एकरू आला. यो बघ, एकरू बघ.
हे बघा,
बाबा कसला मोठा आहे बघ. शी काटा मारल
नाही माझाचा काटा, नाही
मारत.
नाही तो पिशवी घे, ते पिशवीन
मारायचा.
साप आहे ते.
टाक. एक पिशवीन टाक.
दा
शी तू बघ, शी तू बघ कसं आहे.
आहेत का पिशवी? हा, ते बघ, तयारीशी आहेत,
दाखव थोडं एक फोटो.
एकदम तयारीशी आहे.
ए मुन्ने आले मुन्ने.
मुन्नेर हे बघा, याला भेटला एक मुन्नेर. यो काय आहे?
एकरूच.
एकरूच आहे, बारका एकरू आहे थोडा.
हा.
तो मस्त मोठी साईज आहे त्याची.
यो खावाचा शंभर टक्के.
तू खा.
जात नाही ना.
काप त्याला डायरेक्ट.
हे मुन्नेर जास्त चिंबोर आहे ना, चिंबोरे मोठ्या मोठ्या ना,
मोठ्या ना चिंबोऱ्या
मोठ्याना आणि चिंबोऱ्याना.
आज झाला नाही.
मुन्नेर आहे, मुन्नेर.
खातान
हा मग खाऊन बघ.
हे त्याचाच काप ना घास कर.
हे बघा लगेच घासू नाही काय दादा, तू काय लावतस?
माकुल.
माकुल. माकुल लावलाय घासाला.
डायरेक्ट घास झाला काय पटकन?
हा घास झाला लगेच. इथल्या इथं काम फिनिश. हे बघ एकरू ह्याच्याकडे आहे.
याच्याकडे परत फुकट घे. नाही, परत फुकट घे.
लागला काहीतरी
याला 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 बस मोठाच आहे.
मोठा आहे.
शिवणी
नाही दादा बोलतोय छोटा आहे.
शिंबोकली बघ, कोमा लागलाय.
डोमा
Golden fish.
Golden fish.
चष्मा चोरताव. मला असं वाटलं ऊन बिन लागल, मी घालीन.
याच्या समोर भरले. वजन किती झाली येते पिशवी बघ. लय वजन जेवायला लागेल का?
किती जाम ना?
अरे जिम बिम करायला होल ती पिशवी.
हो जाम.
किती भरली तुम्ही? चार हल्ली चार राहिली ती मागासपासून.
एक नाही भेटलं तर. इथंच ना, इथंच बघा किती जण आली मच्छी मारायला मस्त. एक दोघ तीन चार पाच, आणि तिथं वरती आहेत ती वेगळी, त्या साईडला अजून आहेत.
अर्धी अलिबागचे आहेत.
आणि एक आपला भाऊ आहे, तो मारतोय बस, तो काढतोय बस.
वन मॅन शो. फेरी फुकट गेली पण त्याची.
बघू, मला पण बघ.
दिसतंय काय? दिसतंय बघा मस्त. यानावर डोमे मी भेटली.
कर.
हे बघा, हाय साईज पण आहे, मस्त साईज आहे बघा, जिवंत खतरनाक.
का नेऊ नेवाचा काय पाहिजे तुला? जेवायला होईल. हा फोटो काढ.
घे बघ, फोटो काढतोय, घे फोटो काढतोय.
तो आयसा सांगतोय तो. फोटो काढलास आयसा काढ. आया आया मोठ्याचा चुरा केलाय
पप्पा हाय जिवंत.
तो उचलून दाखव.
हो चलो
हा खतरनाक. <laughs> एकच
एकटं झालाय. कोलबी लागते रे, कोलबी येते.
कोलबीवर लागा येते काय घास? हो वर्षी टोहू टाकते ना कोलबीचा घास, त्याला पटकन लागतात कोलबीलाच.
पप्पा पाहिजे कोलबी.
हे बघा वरती पण वरच्या साईडला पण आपल्या आवऱ्याचा दादूस आहे.
काहीतरी तुम्हाला नवीन आणि युनिक बघायला भेटते बघा. कांदा लावलाय आठ गरीचा कांदा बघा,
आठ गरींचा खांदा लावलाय. हे बघा ए बघ मोठा मासाला लागेल हो गलाला. हे साईड हे बघा एक किलशी आले. आताच आली काय मी खाली गेलतो तेव्हा
तू खाली गेला असतो बाई.
काय केलची?
किलशी.
हा यो बरोबर बोलला. बघू साईज बघू.
ठीक आहे रिअल.
ही बघ साईज, सापासारखी साईज आहे, साईज आहे.
हे बघा ही हा साईज मस्त आहे बाई.
हो
ही बघ साईज कडक आहे ही.
चावल.
हर्षल एवढी साईज आहे आणि कलर पण हर्षलचाच आहे.
हा मग
किती असेल तो? आठशे
हा जेवायला आठशे बिटशे काय नाही आता.
नाही तरी पण अंदाजा किती याची असेल? पाचशे, अर्धा किलो,
अर्धा किलोच्या जास्त आहे, एक किलोला असेल ते.
साडेसातशे.
एक
कसली किलशी भेटले मस्त. ही जेवायला न्यायची आहे फक्त.
हा जेवायला ते किमा, हा किमा करायचा आहे.
हे सगळा मावला जेवायला. आता अजून एक आहे बघा, मगाचपासून आपला दादूस पकडते डोमी आणि चिवणी.
डोमे आणि चिवणी चिवणी
मस्त आहे डोमी आणि चिवणी पण मस्त आहे.
मोतीवाले काहीतरी भेटते.
आता खालशी पब्लिक कमी होईल, पाणी वाट चाललंय सगळे मस्त वाता वरती येणार आहेत.
सगळं एकानच आता
चिवणा दोन होत नाही, त्यांना पहिलं टरलं.
दोन भेटले.
जेवायला या हो गटारीला.
हम्म
गटारी पर्यंत ठेवणार आहेस
हा मग रोज आवरा खपाचा नाही ना.
फैजल भाई ठेवल नाही.
आजच गटारी त्याची.
आज गटारी
अरे रोज गटारी. कोल्यांचे म्हणजे आपले समुद्रावर रावाला नशीब लागते.
ते बरोबर आहे त्याचा.
चल
कसली तयारी करतो व्यंकू बाई?
किलशीचे किलशीचे एक आईली ना आपल्याला दाखवली ना.
किलशीची. हा एक याला काय बोलतात जे आपण हे लावले ते?
याला खांदा बोलताव, खांदा.
खांदा. आणि किती गरई लावलेत एक खांद्याला?
याला आता आठ आणि त्याला पण आठ होत्या,
ते आपण पाचची टाकली तिला वाट, याला आठ.
आठ होत्या. असं घास लाईनीच लावायचा.
हा बघा घास कसा लावतोय बघा. काय घास तो?
हम्म वाकटी वाकटी पूर्ण आतमध्ये घालायची डीप एकदम.
वाकटी. काय गोट टाकू चावल
मग काय दात बघ इथं.
खतरनाक दात बघा भाई, खतरनाक एकदम.
चावलं तर जास्ती काय होई नाही, तर एक इंजेक्शन मारायला लागतंय.
काय ना होत एक इंजेक्शन.
मग मग विषारी नाही, जखम होते नाही, जखम माट नाही.
काय होतं विषय रे?
चावलं खतरनाक असते असं बोलतात.
अरे एवढं पोट घ्यायचं, पोट एवढंच आहे का?
आणि
पण आपल्याला जो मावरा भेटतो तो मात्र आयुष्यभर राहतो. कुठं माहिती आहे? फेसबुक पेजला, इंस्टाग्रामच्या पेजला राहतो. पण तो पैसा मात्र खिशात टिकत नाही.
ते वाऱ्यावरच, तो असाच आपल्या खाऱ्या वाऱ्यावर निघून जातो.
का संपतो तो माहिती नाही. तो वाऱ्यावर पण उडतो, पोरींवर पण उडतो, पण आपण पोरी पटवत नाही. हो.
काय होतो आपण अंडा.
आमचा एक्सपेरिमेंट आता काहीतरी केलेला तो फेल झालेला आहे. गरई फक्त अटकल्या. छोटीशी व्हिडिओ होती, कशी वाटली कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला
या साईडला एक ब्लॉग चालू आहे, तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
धन्यवाद धन्यवाद.